वर कायम आहे हे आज सुद्धा आपल्या उपस्थितीवरून दिसून येते. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अविनाश कदम, अमोल मोहिते, त्याचबरोबर मान्य दिगंबरजी ढोणे, मान्य किरण गजेंद्र, त्याचबरोबर देवेंद्र वगैरे सर्वच, राजू, त्याचबरोबर रवीचा चिरंजीव सुद्धा रुद्र आणि सर्वच उपस्थित रवी ढोणे भैयांचे कार्यकर्ते, मित्र आणि उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि पत्रकार बंधूंनो, सर्वप्रथम तर आज छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास दिवस आहे. मी त्यांना त्यांच्या स्मृतीस आपल्या सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो. त्याचबरोबर भैयानं आज कार्यक्रम आपला ठेवलाय. अनेक बक्षिसं, अनेक मोठे कार्यक्रम रवी भैया याच पद्धतीनं पार पाडतो आणि त्याला उत्साहामध्ये तुम्ही सगळ्या माता भगिनी इथं येता, रवी भैयाचे कार्यक्रम पार पाडता, हे आपण वर्षानुवर्ष बघत आलो आणि हेच प्रेम, हाच विश्वास आपला सर्वांचा रवी भैयावर कायम राहावा ही विनंती या निमित्तानं आपल्या सर्वांना करू इच्छितो. आपल्या आशीर्वादानं मी मंत्री झालो, आमदार झालो, मंत्री झालो आणि हा सगळा आशीर्वाद जो आहे हा तुमचा आहे. आणि एवढंच सांगतो की मी मंत्री जरी झालो असलो तरी मी मंत्री महाराष्ट्रामध्ये आहे. सातारा झाल्यानंतर मी बाबाच आहे एवढं लक्षात ठेवा. मी इथं आल्यावर जो मी काल परवा किंवा महिन्याभरापूर्वी होतो तोच मी इथं आल्यानंतर आहे. मंत्री वगैरे जे काही आहे ते सगळं महाराष्ट्रापुरतं आहे, आपल्यासाठी नाही. तुमच्यामध्ये वावरत असताना तुमचाच भाऊ, तुमचाच मुलगा आणि तुमच्याच बाबाराजे किंवा बाबा हे कायम राहणार आहे. हे प्रेम, हे नातं सातारकर म्हणून आपलं कायम राहणार आहे, हे आपण सगळ्या माझ्या माता भगिनींनी लक्षात ठेवावं. आज अनेक आपण कामं या ठिकाणी आपल्या ढोणे कॉलनीमध्ये केली, रवी भैयाच्या मागणीनुसार या परिसरामध्ये केली. नुकतंच काही दिवसापूर्वी अधिवेशन कालावधीमध्ये इथल्या आपल्या वरच्या ज्या सगळ्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांचं जे तिथली जागा जी आहे ती कायम करण्याचे आदेश सुद्धा या ठिकाणी चंद्रशेखरजी बावनकुळे आपले जे महसूल मंत्री आहेत त्यांनी कलेक्टरना दिले. म्हणजे आज ज्या ठिकाणी आपली लोक बरेच वर्ष राहतात त्या जागा, तिथल्या जमिनी, तिथं घरं त्यांनी बांधली, ती घरं आता तुम्हाला कायमची होणार आहे. त्यांचं सातबाराचा उतारा वगैरे जे काही हे तुमच्या नावावर होणार आहे.
आणि लवकरच आम्ही त्याचं जे काही उताराचं वगैरे वाटप आहे ते कलेक्टरांच्या माध्यमातून, सीओच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम पार पाडणार आहे. त्यामुळे एक फार मोठा विषय आपल्या या प्रभागातला, आपल्या या वॉर्डातला मार्गी लागलेला आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. आज अनेक कामं गेल्या 5 वर्षामध्ये आपण पूर्ण केली. रस्ते असतील, लाईट असेल, समाज मंदिर असतील, या ठिकाणी आपला डोंगर उताराला भाग आहे, पश्चिमेचा आपला भाग आहे. पूर्वी इकडच्या लोकांना वाटायचं की आम्ही पश्चिमेला आहे म्हटल्यावर आमचं काही चुकतंय का, आमच्याकडे कोण लक्ष देत नाही, पण आता ती परिस्थिती राहिली नाही. आज संपूर्ण प्रभागामध्ये विकास कामं सर्व परिसरामध्ये झालेले आपल्याला बघायला मिळतात आणि पुढे सुद्धा होत राहतील. राहिला विषय राजकारणाचा, रवी तुम्हाला पण माहीत आहे की राजकारणामध्ये माझ्याबरोबर जो आहे आणि माझ्या वेळेला माझ्या प्रसंगाला जो उभा राहिला त्याच्या मागे मी ताकदीने उभा राहिलोय. हे रवी तुम्ही पण अनुभव घेतलेला आहे. अगदी काही लोक काही प्रकरणं यापूर्वी सुद्धा झाली, राजकीयदृष्ट्या आपण उदयनराजे आणि आपण विरोधात होतो, त्यावेळेला अगदी तुमच्या व्यवसायावरनं पण रवी काही विषय झाले तुम्हाला माहित आहे, पण मी तिथं तुमच्याबरोबर उभा होतो. कुठलीही मी विचार केला नाही कोण काय म्हणल, कुठं काय म्हणल, पण पूर्ण ताकदीनं त्यावर उभा राहिलो हे तुम्हाला पण माहिती आहे. त्यामुळं गैरसमज व्हायचा विषय नाही. उलट जी लोक तुम्हाला काहीतरी सांगायला येतात असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यांना समजून सांगा किंवा अशा पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी सांगू नका, पसरू नका आणि चांगलं काम जे आहे ते काम चाललं ते आम्हाला करू द्या, हे या निमित्तानं मला सांगायचं वाटतं. अजून नगरपालिकेच्या निवडणुका लांब आहेत, त्यामुळं पुढं काय होतंय, कसे रिझर्वेशन पडतात, परत आरक्षण होतात नाही होत, आणि त्याच्यानंतर नगराध्यक्ष पदाचं आरक्षण काय होतंय, हे सगळं रवी गुलदस्त्यात आहे. त्यामुळे त्याच्यावर आज कोणच काय बोलू शकत नाही. पुढं याचे काय निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून, निवडणूक आयोगाच्या माध्यमातून होतील त्याप्रमाणे आपल्याला पुढे जायला लागणार आहे, एवढंच आहे. त्यामुळं असं काही कोण इथं नगराध्यक्ष झाले, कोणाचं नाव जाहीर झाले, कोण खुर्चीत बसले का कुणी गाडी ताब्यात घेतली असं काहीच नाही. ज्या त्या वेळेला ज्याच्या नशिबात असेल ते रवी होणार आहे, तुम्हाला पण माहिती आहे. कारण नशिबात ज्याच्या असतं ते कुणी काढून येऊ शकत नाही. आता मी 5 पंचवर्षात ही माझी 5वी टर्म आहे. ते मला मंत्री व्हायचं होतं ते या टर्ममध्येच व्हायचं होतं. मागचे 3 टर्म माझे गेले पण मी मंत्री होऊ शकलो नाही, पण या टर्ममध्ये झालो. म्हणजे शेवटी माझ्या नशिबात हे आता होतं ते मला नशिबात माझ्या होतं त्यावेळेला मिळालं. त्यामुळे नक्कीच ज्याच्या नशिबात आहे त्याला ते मिळतं, पण त्याची वेळ ही योग्य पद्धतीने यायला लागते, एवढाच विषय. त्यामुळे ज्या वेळेला निवडणूक आयोग, राज्य सरकार, कोर्ट हे आरक्षणाबद्दल, निवडणूक लावण्याबद्दल आणि वॉर्डातलं आरक्षण आणि नगराध्यक्ष पदाचं आरक्षण याच्याबद्दल ज्यावेळेला निर्णय होईल, तिथून पुढं काय करायचं, काय नाही करायचं, हा विषय तिथून पुढचा आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळं कुठेही घाई गडबड कुठल्याही बाबतीमध्ये करायची किंवा घ्यायची काय म्हणजे गरज नाही, असं माझं तर स्पष्ट मत आहे. योग्य वेळ आली की योग्य निर्णय आपण घेऊ, एवढं या निमित्तानं तुम्हाला नक्की सांगू इच्छितो. परत एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून.